नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. रात्री सुद्धा अनेक जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस झाला. तर आज दिवसभरात व रात्री कोणकोणत्या जिल्ह्यात व तुमच्या गावात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, पारोळा, धुळे, साक्री, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड या ठिकाणी आपल्याला जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. मालेगाव, धुळेमध्ये आपल्याला रेड अलर्ट काही ठिकाणी बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, जालना, पैठण, श्रीरामपूर या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही तुरळक ठिकाणी जोरदार विजासह पावसाची शक्यता आहे. त्यानंतर चिखली, लोणार, वाशिम, कारंजा, हिंगोली, पुसद, जिंतूर, उमरखेड, यवतमाळ, अमरावती, आर्वी या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर काही भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर माजलगाव, बीड, केज, परळी या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर लातूर, पेठ, तुळजापूर, बार्शी, सोलापूर, पंढरपूर, करमाळा, इंदापूर, जामखेड, दौंड, बारामती, अहमदनगर, बीड या भागात आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात बघायला मिळेल. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, नाशिकच्या काही भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. इगतपुरी, वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबई, जुन्नर, खोपोली, खेड या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला अनेक ठिकाणी बघायला मिळेल. गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर राजापूर या ठिकाणी सुद्धा मुसळधार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी आपण बघू शकतो रत्नागिरी, राजापूर, चिपळूण भागात आपल्याला येलो अलर्ट बघायला मिळतोय. तर कोल्हापूर, सांगली, कराड, विटा, वडूज, सातारा या भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर पंढरपूर, सोलापूर या भागात सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघूया रात्री कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाचं कसं राहील वातावरण. शेतकरी मित्रांनो, रात्री आपल्याला पंढरपूर, बार्शी, तुळजापूर, सोलापूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर जामखेड, बीड, केज, माजलगाव, परळी, परभणी, नांदेड वाघोला, जिंतूर, हिंगोली, पुसद, वाशिम, लोणार, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, वैजापूर, श्रीरामपूर, मनमाड, चाळीसगाव, मालेगाव, पारोळा, सिल्लोड, चिखली, खामगाव या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस रात्री 9 ते 10च्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. अनेक ठिकाणी संध्याकाळच्या सुमारासच पावसाला सुरुवात होईल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यात आपल्याला आज पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या येथील हवामान अंदाज दररोज जाणून घेण्यासाठी खाली दिलेले Subscribe बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.